नमस्कार, तुमचा नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार. अण्णा कृष्णा जाधव, तालु गाव आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां हां अच्छा. तुम
मी फिलिया कंपनीचं टेक्निक घेतलं. माझे दोन प्लॉट आहेत, त्यापैकी हा प्लॉट नरम होता. त्या प्लॉटला मी वेगळ्या कंपनीचं ट्रीटमेंट घेतलं होतं, पण फिलिया कंपनीचं ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला ऊसाची लांबी वाढली आणि ऊस चांगला वाटतोय आणि ॲव्हरेज जादा येईल असं दिसतंय.
स्टेटमेंट दिलं होतं की मुळीच्या बद्दल काय स्टेटमेंट आहे तुमचं?
मुळीच एक नंबरची वाढत्या मुळी चांगली, मुळीबद्दल काही नाही, मुळी चांगली वाढत्या म्हणून तर आता कंपनीचं ट्रीटमेंट घेणार आहे मी,
हां, म्हणजे तुम्ही इथून पुढे तुमच्या राहिलेल्या दहा एकर क्षेत्राला घेणार आहे.
घेणार आहे.
बरं, आता मला एक सांगा, अं, सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा डम डाऊन प्लॉट होता, तुम्ही ट्रीटमेंट सुरू केली, तर सुरू केल्यानंतर सुरुवातीला काय म्हणजे फुटवे नव्हते आपल्या प्लॉटला?
फुटवे कमी होते, पण फुटवे नंतर ड्रेचिंग घातल्यानंतर वाढली.
हां, अच्छा. का ऊसाचा आता अं, किती महिन्याचा एक खोडवा आहे?
हे अंदाजे गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये तुटतं, आता पण डिसेंबरमध्ये तुटतंय.
म्हणजे बरोबर बारावा महिना तुटायला लागले, बरोबर का?
बारा महिन्या बारा महिन्या महिन्यात तुटतंय.
आता मला एक सांगा की कोणत्या जातीचा हा आपला ऊस आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
आपण या ठिकाणी बघतोय शहाऐंशी झिरो बत्तीस निरा जातीचं अं, ऊस आहे,
हं पाडेगाववरनं बियाणं आणून लावलेलं आहे.
पाडेगावचं बियाणं आहे, बरोबर?
हां, खोडवा आहे, हे खोडवा आहे.
पण ते पण खोडवा आहे. बर,
माझं नाव मगदूम अ, शेख, अ, अ, गाव आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हा, अच्छा, हा. काय तुम्हाला अनुभव आले, तुम्ही जी म्हणजे पहिल्यापासून टेक्नॉलॉजी प्लॉटला वापरलं तर अं, म्हणजे प्लॉट कोणत्या जातीचा आहे, जरा सगळे डिटेल सांगा आम्हाला.
प्लॉट शहाऐंशी झिरो बत्तीसचा आहे.
हम्म
परत पा पहिल्यांदा पहिल्यांदा खोडवं तुटून गेलं. तुटून गेल्यानंतर ह्याच्यात अ, उंदराने वगैरे असं कुळ जास्त ऊस तो कुरतडलं होतं आणि लय खराब झाला होता.
हम्म हा, लागणीला.
म्हणजे खराब होऊन काय काय ठिकाणी हां लागणीला लागणीला काय काय ठिकाणी भरपूर ऊस जवळजवळ कमीत कमी दहा टन निघल एवढाच खराब झालेला ऊस ऊस होतं, वाळून गेलतं.
हम्म वाळून गेलतोय. हा, हम्म हम्म
हां, असं पडून वाळून गेलतं. त्यानंतर पहिल्यांदाच आम्ही अं, बुडकं कटरनं बुडकं छाटवून वगैरे घेतलं.
हम्म
बुडकं छाटवून घेऊन बागला वगैरे मारून घेतल्या आणि परत अं, त्यानंतर पहिलं ऑक्सिफ्लो घातलं.
हा
त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी परत पॉवर कॅनचं ड्रेसिंग दिलं आणि ते ड्रेसिंग दिल्यानंतर आम्हाला अं, पहिल्यांदा फुटवा कमी होता आणि त्यानंतर एक वीस दिवसानंतर आम्ही बघितलं तर खालनं कोंब भरपूर निघाले आणि जिथं ज्यावेळेस ज्या- सुक सुकलेला होता, म्हणजे उंदराने कातरून त्या खोडवं तिथं सुकलेलं होतं, तिथं पण एकसारखा पूर्ण ऊस फुटला आणि एकसारखा फुटला.
हा हा हम्म हम्म म्हणजे पूर्ण प्लॉट शंभर टक्के एकसारखा फुटला, फुटव्याची प- संख्या पण वाढली.
हो, फुटव्याची संख्या पण भरपूर वाढली.
बरं, त्यानंतर पुढं कसं झालं?
अं, पुढं त्यानंतर जमीन पण एवढी भुसभुशीत झाली. पहिले पूर्ण कठीण झाली ती जमीन आणि ती वापरल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसानं असं अं, हातानं उकरलं तरी उकरत होता.
हम्म म्हणजे टोटल माती मऊ झाली.
हां, माती पूर्ण मऊ झाली आणि प्लॉट पण चांगला बऱ्यापैकी उचलला.
हा हा, बरं, त्यानंतर तुम्हाला आता म्हणजे खतं घालून तुम्ही मेहनत करत गेला, भरणी झाली, भरणीनंतर तुमचं म्हणजे कंटिन्यू चालू गेलं, स्प्रेविंग वगैरे झाले, बरोबर का?
हा, स्प्रे झाले हो.
मग त्यानंतर शेवटला तुम्हाला आता आज आपण प्लॉट बघतोय तर पाठीमागच्या वर्षी लावण किती कितव्या महिन्यात तुटली होती?
लागण डिसेंबर महिन्यात तुटली होती.
डिसेंबर दोन हजार चोवीसला तुटली होती.
हो.
आणि आज तारीख
आज तारीख सात तारीख आहे, सात डिसेंबर.
सात डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळजवळ हा बारावा महिना आहे.
हा हो.
तर बारा महिन्यात आज ऊस तुटतोय, तर किती कांडीवरती आपला आज खोडवा प्लॉट आहे?
आता कंडी नाही, कमीत कमी आता मोजून बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस कांडेवर होत आहे.
म्हणजे पंचवीस ते सत्तावीस कांडी ऊस आहे, म्हणजे खोडवा.
हो हो
आणि सगळा आपण आता हा प्लॉट बघतोय तर सगळा स्ट्रेट उभा आहे, म्हणजे लोकांचा प्लॉट पडतो खोडवा पाहणार, पण औंधा पाऊसकाळ पण जास्त आहे तरी सुद्धा प्लॉट
हो सगळा. हा, प्लॉट पडलेला नाही.
हा
आणि विशेष म्हणजे मुळी कंटिन्यू चालू राहते याची,
मुळी शेवटपर्यंत चालू आहे.
शेवटपर्यंत चालू राहते. आणि काळोखी भरपूर आहे. वरच्या प्लेटपेक्षा वरच्या प्लॉटपेक्षा वरच्या प्लॉटला आम्ही दुसरं टेक्नॉलॉजी वापरलं होतं, त्याच्यापेक्षा ह्याला काळोखी भरपूर आहे, वरच्याला काळोखी नव्हती.
हा हा म्हणजे ह्याच्याबरोबर कॉम्पिटिशनचा जो प्लॉट आहे, बरं तिथं ॲव्हरेज काय निघालं तुम्हाला?
हो. तिथं आता तिथं ॲव्हरेज एकशे अठरा टन निघाले दोन एकरात, एकशे अठरा.
हा म्हणजे साधारणतः सत्तावन्न ते अठ्ठावन्न टनाच्या आसपास एकरी उत्पन्न बसले, म्हणजे साधारणतः एक नऊ ते दहा टन एकरी तुमचं उत्पन्न वाढतंय, बरोबर का?
ह्याच्या सत्तावन्न ते अठ्ठावन्न. हा, ह्याच्यात पासष्ट ते सत्तर टनापर्यंत जाईल. हो, वाढणार आहे. हो
बरं, मग आता तुम तुम्ही समाधान आहे का टेक्नॉलॉजीवरती?
हो, समाधान आहे.
बरं,
माझ्या अंदाजानं ह्यो प्लॉट साठ ते सत्तर टनानं जाईल.
हां, आणि लागण किती निघाली होती?
लागण माझी त्यावेळेला चौऱ्याऐंशी टनानं निघाली.
बरोबर. आता ह्याच्याबरोबर दुसरा कॉम्पिटेटिव्हवाला प्लॉट होता, कॉम्पिटिशनवाला, तर अठ्ठावन्न टनाला, मग त्याच्यापेक्षा कमीत कमी सहा सात टन तर शंभर टक्के वाढलेला आहे.
हां, तो अठ्ठावन्न टनानं पडलेला आहे, वाढलेला आहे.
बरं, तुमचा आता जी ऊस शेती करणारी शेतकरी ती महाराष्ट्रातली, त्यांच्यासाठी काय सल्ला असेल?
फिलिया कंपनीचं टेक्निक वापरण्यास काय हरकत नाही.
हरकत नाही, स्वतः थोड्या क्षेत्रात आधी वापरून बघावं, मग निर्णय घ्यावा ज्याचा त्यांना.
हां, आणि मग निर्णय घ्यावा.
बरं, तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल कंपनीकडून तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.